नमस्कार मित्रांनो, आज आपण राजर्षी शाहू महाराज, लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्याविषयी आपण आज थोडक्यात माहिती पाहणार आहोत. राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म 26 जून 1874 या दिवशी झालेला आहे आणि राजर्षी शाहू महाराज हे आपण जे म्हणतो शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, म्हणजे हे खरे पुरोगामी विचारसरणीचे लोकराजे होते. राजर्षी शाहू महाराज यांना आरक्षणाचे जनक असे म्हटले जाते. राजर्षी शाहू महाराज यांनी सर्व जाती धर्मांना राजाश्रय दिला. त्यांनी संगीत, कला, क्रीडा अशा ज्या क्षेत्रामध्ये आहेत त्या कलागुणांनाही वाव दिला. राजर्षी शाहू महाराज यांनी कोल्हापूरमधील जे राधानगरी धरण आहे ते धरण त्यांच्या काळामध्येच बांधलं गेलेलं आहे. त्यांनी अनेक वसतिगृह कोल्हापूरमध्ये त्यांनी परिसरामध्ये अनेक वसतिगृह असतील किंवा अनेक शाळा असतील त्या त्यांनी स्थापन केल्या. आंतरजातीय विवाहांना किंवा विधवांचे जे पुनर्विवाह आहे यांनाही त्यांनी पाठबळ दिले. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षणासाठी मदत केलेली होती. राजर्षी शाहू महाराज यांनी कुस्ती असेल किंवा इतर खेळ असेल यांनाही राजाश्रय दिला. म्हणजे राजर्षी शाहू महाराज यांनी सर्व क्षेत्रामध्ये आपले अमूल्य अशा प्रकारचे योगदान दिले होते. राजर्षी शाहू महाराज यांना छत्रपतीही म्हटले जाते, राजर्षीही म्हटले जाते आणि लोकराजाही म्हटले जाते. म्हणजे राजर्षी शाहू महाराज हे तळागाळातील सर्व जाती धर्मामध्ये ते लोकप्रिय अशा प्रकारचे राजे होते. अशा या राजर्षी शाहू महाराज यांचे निधन 6 मे 1922 या दिवशी झाले होते. तर खरंच राजर्षी शाहू महाराज यांच्यापासून आपल्याला पुरोगामी विचारसरणीची प्रेरणा आजच्या काळामध्ये घेण्यासाठी एक महत्त्वाचे अशा प्रकारचे लोकराजे हे राजर्षी शाहू महाराज होऊन गेलेले आहेत. त्यांच्यावर अनेक चित्रपट आहेत, अनेक कथा आहेत, अनेक साहित्य त्यांच्यावर उपलब्ध आहेत. धन्यवाद.